काय याच्या मागे तुमची भावना आहे?
यामागे आमची एकच भावना होती की सर्व कर्मचाऱ्याचे, ठाणे महापालिकेचे सर्व विषय साहेब हे अतिशय काळजीपूर्वक वाचतात, निवेदन करतात आणि ते विषय मार्गी लावतात. हा एकमेव हेतू होता की सर्व विषय साहेब ठाणे महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांचे पूर्ण करतात. त्यामुळे आमच्या मनात कर्मचाऱ्यांच्या हृदयामध्ये एक भावना होती की साहेबांचा सत्कार केला पाहिजे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये सफाई कर्मचाऱ्यांचा वारसाचा प्रश्न एक तो निस्तारला आहे. त्यामुळे त्याच्या संदर्भात एक सत्कार घ्यायचा होता. त्यामुळे आम्ही हे सत्कार आयोजित केला आणि या सत्काराचं रूपांतर एक मेळाव्यामध्ये झालेलं होतं.
तर एवढे तुमचे प्रश्न आणि तुम्ही विविध प्रश्न तुमचे प्रलंबित आहेत, तर तुमच्या तुम्ही केळकर साहेबांना केळकर का मानता?
काय म्हणजे?
एवढे तुमचे विषय अजून प्रश्न प्रलंबित आहे, तुम्ही आज केळकर साहेबांकडेच जात आहे, काय कारण?
साहेब वेळोवेळी सर्व कर्मचाऱ्यांना वेळ देतात. वेळ देणारा एकमेव जनसेवक आमदार असेल तर केळकर साहेब. तेव्हा छोटा मोठा प्रश्न असेल, सामूहिक असेल किंवा वैयक्तिक असेल, साहेब स्वतःचे प्रश्न अडचणी समजून घेतात, म्हणून आम्ही त्यांच्याकडे जातो. हे यामागचा मूळ उद्देश आहे आणि साहेब ते मार्गी लावतात. फक्त आश्वासन देत नाही, तर ते मार्गी लावतात.
कर्मचाऱ्यांनी तुमचा स्नेहपूर्ण सत्कार केला आहे, काय सांगता?
आज ठाणे महापालिका, त्यानंतर छत्रपती हॉस्पिटल, तिथल्या परिचारिका, अशा विविध विभागामधले कर्मचारी आणि विविध संघटनांचे प्रतिनिधी यांनी एकत्र येऊन एक फार मोठा मेळावा या ठिकाणी आयोजित करून माझा रुद्र असा सत्कार केला. कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न, अनेक विषय जे आहेत ते मार्गी लावण्याचा मी जो प्रयत्न केला त्याबद्दल त्यांनी ही एक प्रकारे कृतज्ञता व्यक्त केली. कामगार मित्र म्हणून यापूर्वीही मी काम करत आलेलो आहे. या महापालिकेमध्ये देखील कर्मचाऱ्यांचे अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, केवळ वेतनाचे नाही तर निरनिराळ्या प्रकारचे त्यांच्या विभागामधले देखील प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्याचा देखील त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे ते सोडवण्याचा आमचा निश्चितपणे संकल्प आहे. आणि वेळोवेळी अधिकाऱ्यांच्या बरोबर समन्वयातून आणि समन्वयातून नसतील सुटत तर संघर्षातून त्यांचे जे न्याय्य प्रश्न आहेत ते पुढच्या काळामध्ये देखील सोडवण्याचा माझा कयास आहे, संकल्प आहे आणि ते निश्चितपणे मी सोडवणार.
सर, आपने एक वक्तव्य किया कि सातवां वेतन आयोग हो या कर्मचारियों की कोई भी समस्या हो, उसको लेकर अगर कोई जोर जबरदस्ती होती है या अनदेखी होती है, उसको उसकी सुनवाई नहीं होती, तो आपके पास जो लोग आएंगे उनके लिए भी सुदर्शन चक्र चलाने का
हमारा वो काम ही है. अगर कोई न्याय दे नहीं रहा है तो उसके खिलाफ में जो न्याय कायदे से जो लड़ना है वो लड़ने का हमारा हक भी है और हमने उनको आश्वासित किया है कि हमें जो एक विधायक करके पद है उसका हम पूरा पूरा उपयोग जो है वो उनके पीछे खड़े करेंगे।